नमस्कार, मी हर्षद माने. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज शालिवाहन शके एकोणीसशे बेचाळीस सुरू होत आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीबरोबर मराठी माणसांनी ज्या काही गोष्टी नवीन सुरू केल्या पाहिजेत असं मला वाटतं, त्यातली एक महत्त्वाची म्हणजे आर्थिक, त्याविषयी बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. आता कोरोनासाठी आपण सगळेजण एकवीस दिवस घरामध्ये आहोत, आपण राहिलंच पाहिजे, पोलिसांना आपण सहकार्य केलं पाहिजे. या एकवीस दिवसामध्ये आपण कोरोनाला संपवू, कोरोनापासून आपण स्वतःचा बचाव करू आणि कोरोनाला आपण घालवूनही देऊ. मात्र एकवीस दिवसानंतर या काही आर्थिक प्रश्न उभे राहतील अशी भीती काही तज्ज्ञ आणि काहींना वाटते. ते आर्थिक प्रश्न उभे राहतील की नाही हे आपल्याला कळेल, पण काही आर्थिक संधी मात्र नक्कीच उपलब्ध होणार आहेत हे दिसतं आहे, काही उपलब्ध होत आहेत. त्याच्याविषयी बोलण्यासाठी मी पुढचे एकवीस दिवस शक्य झालं तर रोज, नाहीतर दर दोन दिवसाआड मी एक व्हिडिओ बनवेन, ज्याच्यामध्ये कोणकोणत्या व्यवसाय संधी या मराठी माणसाला उपलब्ध होऊ शकतात, ज्या कमीत कमी भांडवलामध्ये म्हणजे दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, लाखभर, अगदी दीड लाखापर्यंत तो करू शकतो, हे मी त्याच्यामध्ये घेईन. मात्र आज सगळ्या मराठी माणसांनी जी एक आर्थिक सवय आपण सुरू केली पाहिजे असं मला वाटतं, त्याविषयी मी बोलणार आहे. ते म्हणजे शेअर बाजारामध्ये गुंतवणूक. जरी भारतातला दुसऱ्या नंबरचा मोठा शेअर बाजार मुंबई स्टॉक एक्सचेंज, त्याला मी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणणार नाही, मुंबई स्टॉक एक्सचेंज जरी मुंबईमध्ये असला तरी शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या मराठी माणसांची संख्या प्रमाण कमी आहे. हे निश्चित वाढलं पाहिजे, कारण हा असा व्यवसाय आहे की जो तुम्ही पूर्णवेळ, अंशवेळ किंवा अगदी काही ठराविक टार्गेट ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता. पण यावेळेला शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी सर्वोत्तम संधी यासाठी आहे की मागचे दोन आठवडे शेअर बाजार इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये कोसळला आहे आणि जे चांगले चांगले काउंटर्स आहेत, जे चांगले चांगले शेअर्स आहेत मोठमोठ्या कंपन्यांचे, ते इतक्या स्वस्तामध्ये आता उपलब्ध आहेत की या सगळ्यामध्ये गुंतवणूक करून आपण आपलं वेल्थ क्रिएशन नक्की करू शकतो. त्याच्यामुळे विशेषतः जी मराठी माणसं आजपर्यंत शेअर मार्केटमध्ये कधी आली नाहीत, त्यांनी कधी इन्व्हेस्टमेंट केली नाही, त्यांनासुद्धा खूप उत्तम संधी उपलब्ध आहेत.
जे मोठमोठे काउंटर्स आहेत, आतापर्यंत काय होतं की शेअर बारा बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची म्हटली की मराठी माणसामध्ये एक टेंडन्सी आम्ही पाहतो की पेनी स्टॉक्स ज्याला आपण म्हणतात की फार स्वस्तामध्ये उपलब्ध असतात. असे काही स्टॉक्स असतात की जे खूप प्रचंड प्रमाणामध्ये मध्ये वाढतात. जर तुम्ही त्यात त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला पैसे मिळतात, पण त्याच्यामध्ये रिस्क खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, कारण त्या कंपनीमध्ये फंडामेंटल काहीही नसतं. मात्र तरीही काही टिप्स तर द्या आम्हाला, काहीतरी टिप्स तुला मिळाली आहे का वगैरे असे प्रश्न नेहमी विचारले जातात. मात्र आता तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हे सगळे शेअर्स जे मोठमोठे दिग्गज शेअर्स आहेत, त्याच्यामध्ये एस बी आय आहे, एच डी एफ सी आहे, I C I C I आहे, ॲक्सिस बँक आहे, इन्फोसिस आहे, विप्रो आहे, हे सगळे मोठमोठे शेअर्स इतक्या स्वस्तामध्ये उपलब्ध आहेत सध्या की आणि आजसुद्धा जेव्हा शेअर बाजार वाढतो तेव्हा ते इतक्या वेगाने वाढतात की त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट समजा केलीत, आज तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलीत आणि समजा उद्या तो खाली आला तरी त्याच्यामध्ये घाबरण्याचं काहीच कारण नसतं, कारण लाँग टर्ममध्ये तो शेअर तुम्हाला बेनिफिट देऊन जाणारच आहे. आणि हे सगळे शेअर्स तुम्हाला आज अतिशय स्वस्तामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर शेअर बाजारामध्ये तुम्ही नवखे असाल किंवा अगदी तुम्ही अगोदर तुम्हाला अनुभव असेल तरीही तुम्ही शेअर बाजारामध्ये येण्यासाठी हा खूप चांगली ही संधी आहे आपल्यासमोर उपलब्ध, ती आपण घेतली पाहिजे. आणि प्रत्येक मराठी माणसाने ठरवलं पाहिजे की आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आणि ती मी तुम्ही ती लाँग टर्ममध्ये करू शकता. लाँग टर्म म्हणजे पाच वर्ष किंवा दहा वर्ष, अगदी वीस वर्षापर्यंत तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर केली तर हे शेअर्स तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेल्थ मिळवून देतील, याच्यामध्ये काही शंका नाही. त्याच्यामुळे आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण संकल्प करू की आपण या चांगल्या शेअर्समध्ये आपण गुंतवणूक करू. ज्यांना पुढे अनुभव असेल किंवा ज्यांना पुढे इंटरेस्ट वाटेल ते ट्रेडिंगही करतील, डेली डे डे ट्रेडिंग करू शकतात, त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवू शकतात. पण किमान लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आपण शेअर मार्केटमध्ये करण्यासाठी सुरुवात करू आणि हा एक खूप मोठा चान्स आपल्यासमोर उपलब्ध झालेला आहे. कारण कोसळण्या अगोदर शेअर बाजार हा एक्केचाळीस हजारावर होता, तो अगदी पंचवीस हजार नऊशे, सव्वीस हजार पाचशे या लेवलपर्यंत आलेला आहे. आणि शेअर बाजाराच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हा एक खूप चांगला सपोर्ट आहे त्याला, इथून तो सारखा उसळी घेतो आहे. आजही तो दोन हजार अंशांनी वाढला. त्याच्यामुळे ही खूप चांगली संधी आहे की आपण या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि एक गुंतवणुकीचं नवीन साधन आपण मराठी घरांमध्ये निर्माण करू शकतो. उद्यापासून मी एक एक व्यवसाय घेऊन मी आपल्यासमोर येईन, त्या व्यवसायामध्ये काय काय संधी आहेत हे मी आपल्यासमोर मांडेन.
अगदी तुम्ही उदाहरण सांगायचं झालं झालं तर सध्या कोरोनासाठी जेव्हा मी संचारबंदी लागू झाली त्या त्या अगोदर लोकांनी बाजारातून बऱ्याच गोष्टी आपल्याकडे साठवून ठेवल्या होत्या की ज्या त्यांना आवश्यक आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मॅगीची खूप मोठी आवक त्याच्यामध्ये लोकांनी केली. सॅनिटरी नॅपकिन्स लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतले, हे मी पाहिलं स्वतः. भाज्या, तांदूळ, डाळी, पिठं यांना तर मरण नाही, मसाले यांना तर मरण नाही. तर अशा पद्धतीने काही व्यवसाय संधी आहेत की ज्या संधी पुढच्या एकवीस दिवसानंतर किंवा आपण म्हणू की पुढच्या एक द दीड दोन महिन्यानंतर उपलब्ध होतील आणि त्याच्यामध्ये सुरुवात करण्याचा, श्री गणेशा करण्याचा एक खूप करण्याची खूप मोठी संधी मराठी माणसासमोर उपलब्ध आहे आणि त्याच्यामुळे ती आपण घेतली पाहिजे असं मला वाटतं. या अनुषंगाने उद्यापासून मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येईनच. तोपर्यंत घरी राहा, स्वस्थ राहा आणि आपण उद्यापासून पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.